राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरण सोहळा होणारच, भाजपाचे मुंबई अध्यक्ष आमदार आशिष शेलार. वीरशैव लिंगायत गवळी महिला मंडळातर्फे श्रावण मासानिमित्त श्री ग्रंथराज परमहंस व शिवनाम संकीर्तन सोहळ्यास प्रारंभ. पोखर्णीच्या तंटामुक्ती अध्यक्षपदी राम महाजन यांची निवड. सर्व आरोग्य केंद्र व उपकेंद्रामध्ये शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्वरित करण्यात येणार, आरोग्य सभापती संजय बेळगे. कंधार येथे पॅन्थर पॉवर ऑटो संघटना कार्यकारिणी जाहीर. आता बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरण सोहळ्यात जर कोणी राजकीय हितासाठी कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केला तर भाजपा त्याला शिंगावर घेईल, असा इशारा भाजपाचे मुंबई अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनी दिला आहे. तसंच महाराष्ट्र विरोधी कट रचणारा आणि महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणारा राष्ट्रवादीचा ज्येष्ठ नेता कोण हे शोधून काढून सरकारने फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी मागणीही शेलार यांनी केली आहे. सध्या राज्यभरात महाराष्ट्र भूषण पुरस्कारावरून वाद सुरू आहे. बाबासाहेब पुरंदरे यांना उद्या महाराष्ट्र भूषणने गौरविण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्यभरात विरोध प्रदर्शन होत आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनीही या पुरस्काराला विरोध केला आहे. तर राष्ट्रवादीचेच आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राज्यभरात कार्यक्रम घेऊन विरोध व्यक्त केला आहे. मात्र दुसरीकडे पुरस्कार वितरणासाठी सरकारनेही तयारी केली आहे. पुरस्काराचा सन्मान कमी होण्याची भूमिका मांडणारे राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे महाराष्ट्र द्रोह करत आहेत असं टीकास्त्र आशिष शेलार यांनी सोडलं आहे. यामागचा सूत्रधार कोण, महाराष्ट्र विरोधी कट रचणारा कोण, कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणारा राष्ट्रवादीचा ज्येष्ठ नेता कोण हे शोधून सरकारने फौजदारी गुन्हे दाखल करावे असं शेलार म्हणाले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील गवळी महिला मंडळातर्फे ग्रंथराज परमहंस पारायण व कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. गेल्या नऊ वर्षापासून श्रावण मासानिमित्त अखंड शिवनाम सप्ताह, पारायण सप्ताह गवळी महिला मंडळातर्फे व वीरशैव शिवाचार्याच्या प्रेरणेने श्री सिद्धेश्वर मंदिरात गवळी समाज भवन, गुरुद्वारा गेट नंबर एक, गवळी गल्ली येथे चालू आहे. वीरशैव लिंगायत गवळी समाजातील दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी संपन्न होणार आहे. रविवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी शोभायात्रा व महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी मनीषा परणकर, सीमा औसेकर, उमा औसेकर, दीक्षा आलमखाने, मनीषा जुजाराव, रंजना आलमखाने, सुरेखा परणकर, भगीरथबाई परणकर, उज्ज्वला गवारे, आरती वेरुळकर, मीराताई जुजाराव, शोभा झाडे, स्मिता औसेकर, राधाबाई जुजाराव, वैशाली वेरुळकर, प्रणिता वेरुळकर, गायत्री आलमखाने इत्यादी यावेळी उपस्थित होत्या. बिलोली तालुक्यातील पोखर्णी येथील महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीच्या अध्यक्षपदी राम पाटील महाजन यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनी पोखर्णी येथील ग्रामपंचायत कार्यालय सरपंच रमेश बोडके यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा संपन्न झाली होती. सदर ग्रामसभेत राम पाटील महाजन यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली आहे. पोखर्णी येथील ग्रामपंचायतीवर सन दोन हजार पासून महाजन यांचे वर्चस्व आहे. ते माजी आमदार गंगाराम ठक्करवाड यांचे समर्थक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या निवडीने अनेकांनी अभिनंदन केले आहे. यावेळी उपसरपंच यादव भालेराव, पोलीस पाटील योगाजी वाघमारे, माजी सरपंच नरसिंग बोडके, गणपतराव साखरे, विठ्ठल चांबुकस्वार, माजी अध्यक्ष संजय पाटील, ग्रामसेवक जाधव यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. पाण्यामुळे विविध आजार होतात, त्याचे वाढते प्रमाण लक्षात घेता नांदेड जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रामध्ये शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्वरित करण्यात येणार असल्याची माहिती आरोग्य सभापती संजय माधवराव बेळगे यांनी दिली आहे. जिल्हा परिषदेच्या आरोग्य समितीची मासिक सर्वसाधारण सभा जिल्हा परिषदेचे आरोग्य सभापती यांच्या दालनात आयोजित करण्यात आली आहे. या सभेत रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांच्या आरोग्याविषयी अधिक काळजी घेण्याच्या दृष्टीने चर्चा करण्यात आली. पाण्यामुळे विविध आजार होतात, त्याचे वाढते प्रमाण लक्षात घेता नांदेड जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रात शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्वरित करण्यात यावी अशा सूचना जिल्हा परिषदेचे आरोग्य सभापती संजय बेळगे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिली आहे. जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रामध्ये शुद्ध पाणी उपलब्ध करून दिल्यानंतर त्यासंबंधीचा अहवाल दर महिन्याच्या मासिक सर्वसाधारण सभेला कळवावा अशा सूचनाही संबंधित विभागाला सभापती संजय बेळगे यांनी दिली आहे. डेंग्यू रोगाचा प्रसार रोखण्यासाठी गावातील सांडपाण्याची व्यवस्था करावी, जंतुजन्य साठवलेले पाणी साठे नष्ट करण्यासाठी ग्राम पातळीवर सर्वांनी प्रयत्न करण्यासाठी एकत्रित यावे असे आवाहन आरोग्य सभापती बेळगे यांनी केले आहे. जिल्हा परिषदेने डासमुक्त अभियान सुरू केले आहे. त्यात प्रत्येकाने सहभागी होऊन शोषखड्डे तयार करावेत व आठवड्यातून किमान एक दिवस तरी घरातील साठवलेले पाण्याचे भांडे कोरडे ठेवून कोरडा दिवस साजरा करावा, जेणेकरून घरात स्वच्छता राहील व घरातील आरोग्याच्या तक्रारी कमी होतील. यासाठी डासमुक्त अभियानात सर्वांनी सहभाग घेण्याचे आवाहन जिल्हा परिषद आरोग्य समितीच्या वतीने करण्यात आले आहे. ग्रामीण नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याचे काम प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रावर आहे. त्यामुळे तालुका आरोग्य अधिकारी यांनी मुख्यालयीन राहण्याच्या सूचना या सभेत आरोग्य सभापती बेळगे यांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्या. या सभेला सदस्य जयश्री पावडे, मीनाक्षी कागडे, सुभाष राठोड, रमेश घंटलवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बोडके, डॉक्टर रोडे यावेळी उपस्थित होते. कंधार येथील पेन्थार पॉवर ऑटो संघटना कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. तालुका अध्यक्षपदी संतोष कांबळे तर शहर अध्यक्षपदी शेख वासिम यांची निवड करण्यात आली आहे. कंधार येथील पेन्थार पॉवर ऑटो संघटनाचे संस्थापक अध्यक्ष माननीय नरेंद्रजी गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय विश्रामगृहात ऑटो चालकांची बैठक घेण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन सेनेचे तालुका अध्यक्ष माधव कांबळे यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून तालुका अध्यक्षपदी संतोष कांबळे तर शहर अध्यक्षपदी शेख वासिम, सचिव म्हणून अर्जुन जोंधळे, तालुका उपाध्यक्षपदी शेख समीर, गोविंद कंधारकर, शहर कोषाध्यक्षपदी दिगंबर मठपती यांची निवड करण्यात आली आहे. कंधार तालुक्यातील ऑटो चालकांना पोलीस प्रशासनाकडून नाहक त्रास होत असल्याचे या बैठकीत सर्व ऑटो चालकांनी मत मांडले व प्रत्येकाने आपल्या भावना व्यक्त केला. पेन्थार पॉवर ऑटो संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्यासाठी ऑटो चालक ऑटो चालवत आहेत. शिक्षण पूर्ण करून सुद्धा सरकार जागा भरून घेत नाही. जर जागा निघाल्या तर आमच्यापर्यंत त्या पोहोचत नाहीत. मग करायचं काय? ऑटो चालवायचा व परिवाराचा उदरनिर्वाह भागवायचा हाच पर्याय असल्याने ऑटो चालवत आहेत आणि आमच्या चालकांवर पोलीस प्रशासनाची नजर आहे. त्यात कमवावं किती आणि पोलीस प्रशासनाला हप्ते द्यावेत किती ही गंभीर्याची गोष्ट आहे.
शासन रात्री बेरात्री गाड्या वेळेवर सोडत नाही. कोणाला काही झालं की मग आम्ही ऑटो चालक त्यांना आठवतो. ग्रामीण भाग असो अथवा शहरी भाग, रात्रीच्या वेळी कोणतेही वाहन धावून येत नाही. धावून येतात तर फक्त ऑटो चालक. व नरेंद्रजी गायकवाड यांनी सर्व ऑटो चालकांना आपल्या गाडीचे कागदपत्र, परवाना सोबत ठेवावा असे यावेळी सांगितले. बोलताना म्हणाले की गेल्या दहा वर्षापासून ही संघटना कार्यरत असून त्यात नांदेडमध्ये सतरा संघटना कार्यरत आहेत. या संघटनेत सर्व जाती धर्माचे लोक या संघटनेत कार्यरत आहेत. प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून या असे आवाहन यावेळी करण्यात आले. ऑटो चालकांना झालेल्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडू असेही ते म्हणाले. या कार्यक्रमात सर्व ऑटो चालकांची उपस्थिती होती, अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. दिल्लीत विशेष महानगर दंडाधिकाऱ्यांना पंचवीस हजार रुपयाची लाच घेताना सीबीआयने केली अटक. अण्णाभाऊ साठे महामंडळात घोटाळा केल्याचा आरोप असलेले राष्ट्रवादीचे आमदार रमेश कदम पक्षातून निलंबित. देशाचे संरक्षण सैन्य करते, पण माजी सैन्यांनी म्हटले की आम्हाला पेन्शन द्या तर मोदींनी आश्वासन दिले, परंतु आता त्यांना विसर पडला. राहुल गांधी. बाबासाहेब पुरंदरेंना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा, ते त्या पात्रतेचे आहेत असं मला वाटतं. विश्वास पाटील. राज ठाकरे काय बोलतात याला मी महत्त्व देत नाही. शरद पवार. आजचा सुविचार, कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढते. रणजित कुमार. नमस्कार लाईव्ह वाचक. हवामान अंदाज आज सत्तावीस अंश सेल्सिअस ते एकोणतीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस राहील. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरण सोहळा होणारच, भाजपाचे मुंबई अध्यक्ष आमदार आशिष शेलार. वीरशैव लिंगायत गवळी महिला मंडळातर्फे श्रावण मासानिमित्त श्री ग्रंथराज परमहंस व शिवनाम संकीर्तन सोहळ्यास प्रारंभ. पोखर्णीच्या तंटामुक्ती अध्यक्षपदी राम महाजन यांची निवड. सर्व आरोग्य केंद्र व उपकेंद्रामध्ये शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्वरित करण्यात येणार, आरोग्य सभापती संजय बेळगे. कंधार येथे पॅन्थर पॉवर ऑटो संघटना कार्यकारिणी जाहीर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.